CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कबीर जयंती 2025, सावनेर आणि गुजरखेडी येथे शांतता आणि एकतेचा जागर. प्राप्त माहितीनुसार 1 जून 2025 रोजी सावनेर शहर आणि नजीकच्या गुजरखेडी गावात परमपूज्य सद्गुरू कबीर साहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शांतता आणि एकतेचा संदेश देण्यात आला. सावनेरमध्ये भव्य शांती संदेश यात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. यात प्रफुल्ल महंत, सुभाष महाजन, सतीश धमदे, प्रमोद भुरके, शंतनू भजन, अशोक कारेमोरे, निखिल भुरके, सतीश सुके, संजय मालापुरे, किशोर धपके, मनीषा आढे, साजन महंत, सुनील भुरके, विनोद महाजन, ईश्वर धपके, निलेश पुतुरिया, कुणाल धपके, जितेंद्र घाटे, अरविंदजी महंत, दीपक बोडी, रवींद्र बोडी आणि दिलीपजी पाटील यांचा समावेश होता. गुजरखेडी येथील ऐतिहासिक परमपूज्य मौनी बाबा देवस्थानात प्राकट्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या सोहळ्याला पूज्य महंत श्री हिरादास साहेब रोहणा, पूज्य महंत श्री संपतदास साहेब खानगाव आणि श्री बाबूरावजी लोलसुरे संस्था अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती होती. हा दिवस केवळ एका संताच्या जयंतीचा सोहळा नसून समाजात एकता आणि बंधुत्वाची भावना दृढ करणारा एक महत्त्वपूर्ण सामाजिक आणि आध्यात्मिक उपक्रम ठरला. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
ढाई अक्षर प्रेम का पढ़े सो पंडित होय. साहब ने हमें प्रेम का पाठ पढ़ाया है और प्रेम का पाठ सिर्फ मानव जाति के लिए नहीं है. केडीबी मिशन में तो जीव दया और आत्म पूजा में साहब के तो निर्देश है कि सभी जीवों पर हमें दया का भाव रखना चाहिए और अपना जीवन सफल बनाना चाहिए.
साहेब बंदगी साहेब.